की जय. पुलवामामध्ये झालेला जो हल्ला आहे तो अतिशय निंदनीय आहे, भ्याड आहे आणि अशा प्रकारची कृती आजतागायत अनेक वेळेस पाकिस्तानने केलेली आहे. या हल्ल्यामध्ये काही जरी कोणी म्हणत असेल तर पाकिस्तानचा हात आहे. आणि या आताचा हा जो हल्ला आहे केवळ हिंदू आणि मुस्लिम अशा प्रकारची त्यांनी विचारून आपल्या या गेलेल्या पर्यटकाची त्यांनी हत्या केलेली आहे. जो कोणी हिंदू असेल त्याला कलमावायचं का तुम्हाला, किंबहुना त्याच्या अंगावरले कपडे उतरून देखील त्यांनी पाहून त्याला हत्या केलेली आहे. अशा प्रकारचा अतिशय क्रूर, खरं म्हणजे पाकिस्तानला आपण यावेळेस आता धडा शिकवला पाहिजे आणि हा निषेध आम्ही उदगीरच्या सर्व पक्षांच्या आणि सनातनांच्या धर्माच्या वतीने आम्ही करत आहोत. अतिशय निंदनीय कृत्य केलेलं आहे, त्यांचा आम्ही या ठिकाणी निषेध करत आहोत.
अतिशय क्रूर पद्धतीने त्या ठिकाणी धर्म विचारून आपल्या सर्व हिंदू धर्मातील जे नागरिक होते त्यांना अतिशय बेदम असं मारहाण करून त्याला खऱ्या अर्थानं त्यांना जिवंत मारण्यात आलं. खऱ्या अर्थानं त्या घटनेचा आपण पूर्ण भारतभर त्या ठिकाणी आपण निषेध करताना पाहतो. अतिशय क्रूर पद्धतीने म्हणजे माणुसकीला काळीमा फासणारी अशी ही घटना असून या घटनेचा करावा तेवढा निषेध त्या ठिकाणी कमी आहे. खरं म्हणजे या पाकिस्तान या देशाला हे हिंदुस्थान आपला देश जो आहे ना तो पाकिस्तान देशाचा बाप आहे हे दाखवण्याची या ठिकाणी गरज आहे.
पहलगाममध्ये झालेली दुर्दैवी घटना या ठिकाणी खऱ्या अर्थानं भारतातल्या प्रत्येक नागरिकांच्या घरामध्ये असंतोष या ठिकाणी निर्माण झालेला आहे. खरं तर ही घटना आपण पाहताय की पाकिस्तानने नेहमीप्रमाणे या ठिकाणी भारतावर एक छुप्या पद्धतीचा भ्याड हल्ला या ठिकाणी केलेला आहे. या हल्ल्याचा भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही निषेध व्यक्त करतो आणि आम्हाला खात्री आहे माननीय मोदीजी निश्चितप्रमाणे पाकिस्तानला धडा शिकवून या आमच्या शहीद झालेल्या हिंदू बांधवांचा निश्चितप्रमाणे बदला घेतील अशी आशा व्यक्त करतो. आणि आम्हाला या कुटुंबामध्ये आमची सर्व भारतीय जनता पार्टी सर्व या ठिकाणी भारतातला तमाम जनसमुदाय या परिवारांसोबत आहे अशी भावना व्यक्त करतो आणि या घटनेचा परत एकदा निषेध व्यक्त करतो.
भारतीय जनता पक्षाच्या वतीने
जोरात जोरात थोडं जोरात.
भारतीय जनता पक्षाच्या वतीने आम्ही इथे निषेध नोंदवत आहोत. या अतिरेकी हल्ल्याच्या विरोधामध्ये आता आम्ही प्रतिकात्मक पुतळा जाळलेला आहे. आणि या निमित्ताने मला माझं मत मांडायचं आहे की पाकिस्तान हा गांडू आहे आणि या तुमच्या माध्यमातून मला असा मेसेज द्यायचा आहे की तुमच्या जर दम असेल तर तुम्ही जाहीर लढाई करा. भारतीय फौजेचा पोशाख घालून तुम्ही निष्पाप लोकांवरचे गोळीबार करता आहात आणि अतिरेकी हल्ला करता आहात, हे तुमचं भ्याडपणाचं लक्षण आहे आणि आम्ही सर्वजण त्याचा निषेध करतो. आणि परत एकदा सांगतो की तुमचा दम असेल तर तुम्ही जाहीर युद्ध करायला समोर या, आम्ही तयार आहोत.